भारतात आढळला कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा पहिला रुग्ण, जागतिक आरोग्य संघटनेने दिला इशारा.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
हिवाळा सुरू होताच कोरोनाचे नवे रुग्ण आढळून येत असतानाच कोरोनाचा नवा व्हेरीएंट भारतात आढळून आला असून जागतिक आरोग्य संघटनेने याबाबत इशारा दिला आहे. कोरोनाचा नवा व्हेरीएंट जे एन वन पासून सावधगिरी बाळगण्याचा इशारा डब्ल्यू एच ओने दिला आहे. धक्कादायक म्हणजे केरळच्या त्रिवेंद्रममध्ये जे एन वन हा नवा व्हेरीएंट सापडला आहे. त्यामुळे सर्व राज्यांना अलर्ट देण्यात आला आहे. कोरोना विषाणूचा आणखी एक नवीन प्रकार भारतात सापडल्याने भारतीय आरोग्य यंत्रणेची झोप उडाली आहे. जे एन वनचा पहिला रुग्ण आढळला आहे.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
कोविड एकोणीसचा हा उपप्रकार केरळमध्ये नोंदवला गेला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने याबाबत माहिती दिली आहे. सर्व राज्यांना सूचना करण्यात आल्या आहेत. खबरदारी म्हणून केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून राज्यातील सर्व आरोग्य सुविधांमध्ये मॉक ड्रिलचे आयोजन केले जात आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालय राज्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात असून परिस्थितीवर लक्ष ठेवले जात आहे. आठ डिसेंबर रोजी हा नवा व्हेरीएंट आढळला आहे. अठरा नोव्हेंबर रोजी R T P C R चाचणी एकोणऐंशी वर्षीय महिलेचा नमुना पॉझिटिव्ह आला होता. महिलेला इन्फ्लुएन्झा सारखी सौम्य लक्षणे होती आणि ती कोविड एकोणीस मधून बरी झाली होती. कोविडचा नवा व्हेरीएंट समोर आल्यानंतर केरळ सरकार अलर्ट मोडवर आहे. आरोग्यमंत्री दिनेश गुंडू राव यांनी तातडीची बैठक घेतली. मास्क, ऑक्सिजन सिलिंडर, औषधे आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा भासू नये यासाठी सज्ज राहण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना या बैठकीत देण्यात आल्या आहेत. सध्या देशातील कोविड एकोणीस प्रकरणांपैकी नव्वद टक्क्यांहून अधिक प्रकरणे गंभीर नाही. ज्यांना कोरोनाची लागण झाली आहे ते त्यांच्या घरात एकटे राहत आहेत. यापूर्वी सिंगापूरमध्ये एका भारतीय प्रवाशाला जे एन वनचा संसर्ग आढळून आला होता. हा व्यक्ती मूळचा तामिळनाडूच्या तिरुचिरापल्ली जिल्ह्यातील रहिवासी असून पंचवीस ऑक्टोबरला तो सिंगापूरला गेला होता. तिरुचिरापल्ली जिल्ह्यात तसेच तामिळनाडूमधील इतर ठिकाणी जे एन वनच्या संसर्गाची प्रकरणे नोंदवली जात आहेत. मात्र अशा रुग्णांमध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. पुन्हा एकदा कोविडचा धोका वाढल्याने नागरिकांना खबरदारी घेण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.